भव्य नेत्र तपासणी, चष्मा वाटप तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. लिनेस क्लब ऑफ शेगाव व स्वर्गीय आनंदीलाल चिराणीया चॅरीटेबल ट्रस्ट अकोलाकडून शेगाव शहरातील महालक्ष्मी ऑटो पार्टच्या बाजूला डॉक्टर आर डी कलोरे दवाखान्याजवळ नागझरी रोड येथे रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी मशीनद्वारे नेत्र तपासणी, चष्मा वाटप तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. यावेळी अकोला येथील डोळ्यांचे सुप्रसिद्ध डॉक्टर जुगल चिराणिया एम एस नेत्ररोग तज्ज्ञ तसेच डॉक्टर सुरेश तारे एम एस नेत्ररोग तज्ज्ञ यांनी आयोजित शिबिरात आलेल्या एकूण एकशे बावीस रुग्णांची तपासणी केली. यामध्ये सतरा जणांना चष्मा वाटप तर बेचाळीस जणांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरविले आहे. यावेळी कार्यक्रमाला डॉक्टर आर डी कलोरे, महालक्ष्मी ऑटो पार्टचे संचालक अजय दिंडोकार, श्री पॅथॉलॉजी लॅबचे संचालक पंकज अग्रवाल तसेच डॉक्टर अंजुषा भुतडा, पद्मा भुतडा, लिनेस क्लब अध्यक्षा शोभा अग्रवाल, सीमा वोरा, मनीषा चव्हाण, ओमप्रकाश अग्रवाल यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
मैं लिनेस अध्यक्षा शेगाव शोभा अग्रवाल. आज डोळ्याच्या तपासणीचा कॅम्प मी घेऊन राहिली आहे आमच्या क्लबतर्फे. तर डोळ्यांचा सगळ्यांनाच त्रास असतो आणि या क्लबमुळे मला इतका रश आहे. मी डॉक्टर त्यांचा खूप, चिराण्या सरांचा खूप आभार मानते की त्यांनी एवढं सहकार्य केलं, व्हॅन पाठवली. त्यामुळे आज आमची संस्था तशी आहे की ती सेवाभावी आहे, तर ह्यामुळे आमच्या पुष्कळ लोकांना डोळे डोळे तपासणीचा, चष्म्याचा आणि डोळ्याचा ऑपरेशनचा फायदा मिळणार आहे. मी धन्यवाद करते सरांचा की एवढी सुंदर व्हॅन त्यांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल. आमचे सहकारी सुद्धा त्याबद्दल धन्यवाद. श्री सीमा वोरा आणि कोषाध्यक्ष मनीषा चव्हाण या माझ्या सहकारी पी एम भुतडाच्या मिसेस डॉक्टर निलेश पद्मा भुतडा.